दोन हजार सात ला भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा चषक उचलला. तेव्हापासून सतरा वर्ष झाली भारत वाट बघत होता ती पुन्हा एकदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा चषक उचलण्यासाठी. आणि हे वाट बघणं संपलं म्हणजे एकोणतीस जूनला सात रनांनी भारताने मॅच जिंकली आणि उचलला तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप. यानंतर भारतात जल्लोषाचे वातावरण होते. क्रिकेटर्सची विजय यात्रा सुद्धा काढण्यात आली. या आनंदात या विजय यात्रेदरम्यान नेमकं काय काय झालंय ते बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी पल्लवी, Prime Samwadवर तुमचं स्वागत आहे. भारत आणि साऊथ आफ्रिकेच्या फायनलची मॅच होती. पूर्ण देश टीव्हीकडे डोळे लावून बसला होता, कारण मागच्या वेळेस वर्ल्ड कप फायनल हातातून थोडक्यात गेल्याने ती जखम अजूनही ताजी होती. ही मॅच सुद्धा हातातून गेल्यासारखीच होती. पण साऊथ आफ्रिकेला जिंकण्यासाठी सहा बॉल मधून सोळा रन्स पाहिजे होते. बॅटिंगला आला होता मिलर. कितीही प्रेशर असलं तरी मिलर चांगला खेळत होता. मिलरला बॉल टाकण्यासाठी आला तो हार्दिक पांड्या. हार्दिकने बॉल टाकला आणि बॉल सरळ सिक्स घेण्यासाठी म्हणूनच हवेत गेला. सिक्स बसणारच तेवढ्यात ग्राउंड वरती चालली ती सूर्यकुमार यादवची जादू. सूर्यकुमार यादवने अशी काही कॅच घेतली की आयुष्यभर कोणताच क्रिकेट प्रेमी ते विसरू शकणार नाही. तिथून सरळ मॅच फिरली. सूर्यकुमारने फक्त कॅचच नाही घेतली तर ट्रॉफीसाठी भारताकडून एक पाऊल सुद्धा समोर टाकलं आणि शेवटी भारताने उचलला तो चषक. त्यानंतर कॅप्टन रोहितने ग्राउंडवरची माती उचलली. विराटने रोहितला मिठी मारली. सिराज मैदानात तिरंगा घेऊन फिरला. हार्दिकच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. यातला कोणताच क्षण भारतीय कधीही विसरू शकणार नाही. खरं तर भारतातला उत्साह अजूनही थांबलेला नाही. कालच सगळ्या क्रिकेटर्सची विजय यात्रा काढण्यात आली. विजय यात्रा होती मुंबई विमानतळ ते नरिमन पॉइंट या दरम्यान. पोलिसांचा बंदोबस्तही चोख होता. हा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी लाखोंचा जनसागर नरिमन पॉइंट वरती आला होता. नरिमन पॉइंट वरती क्रिकेट प्रेमींची गर्दी इतकी होती की ती कंट्रोल करण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार सुद्धा करावा लागला. हाथरसची घटना ताजी असल्यामुळे एवढी गर्दी कंट्रोल करण्यासाठी पोलिसांवर सुद्धा दबाव होता. या गर्दीमध्ये थोडीफार धक्काबुक्की सुद्धा झाली. गर्दीमध्ये श्वास घ्यायला त्रास झाल्यामुळे नऊ लोकांना जीटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलंय. या सगळ्या गर्दीमध्ये एका मुलीला श्वास घ्यायला त्रास होत होता, त्यामुळे ती तिथेच बेशुद्ध पडली. तेव्हा एका पोलीस कर्मचाऱ्यांनी मुलीला खांद्यावरती टाकलं आणि गर्दीतून बाहेर काढून तिचा जीव वाचवला. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्याचं सध्या सगळीकडे कौतुक करण्यात येते. कालच्या लाखोंच्या गर्दीमध्ये नरिमन पॉइंट रोडवरती एक अँब्युलन्सही अडकली होती, पण मुंबईकरांनी काही क्षणातच अँब्युलन्सला वाट मोकळी करून दिली. चर्चगेटवर सुद्धा वापस घरी जाणाऱ्यांची तुफान गर्दी बघायला मिळाली. पण हे सगळं चालायचं. या सगळ्यामध्ये जल्लोष कुठेच थांबला नाही. क्रिकेटर्सचं स्वागत हे काही फक्त या विजय यात्रेतूनच नाही तर विमानतळापासूनच झालं. विमान लँड झाल्यावरती तिरंगा असलेल्या गाड्यांनी विमानांचं स्वागत झालं. त्यानंतर अग्निशमन दलाने क्रिकेटर्सला तर एक अनोखी मानवंदना दिली. अग्निशमन दलाने विमानावरती पाणी उडवून अनोखा वॉटर सॅल्यूट दिला. यानंतर ही विजय यात्रा विमानतळ ते नरिमन पॉइंट अशी निघाली. लाखोंच्या गर्दीमध्ये क्रिकेटर्सची ओपन बस वानखेडे स्टेडियमकडे रवाना झाली. वानखेडे स्टेडियम मध्ये सुद्धा खचाखच गर्दी होती.
तिथे टीमचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. इथे मुंबईच्या शहा कुटुंबाने क्रिकेटर्सच्या फोटोने सजलेली कार सुद्धा आणली होती. यानंतर बीसीसीआयने टीमला एकशे पंचवीस कोटींचा चेक दिला व कॅप्टन रोहित शर्माने लोकांना मराठीमधून शुभेच्छा दिल्या. टीमने दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सुद्धा भेट घेतली. ही भेट तब्बल दीड तास चालली. आज विधान भवनात सुद्धा क्रिकेटर्सचं कौतुक करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे खच्चून खेळणारे वाघ म्हणजे कॅप्टन रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल यांना रोख एक कोटीचं बक्षीस क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी जाहीर केलं. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सुद्धा टीमचं भरपूर कौतुक केलं. त्यासोबत थोडेसे राजकीय राडे सुद्धा बघायला मिळाले. विजय यात्रा काढण्यासाठी वापरण्यात आलेली बस ही गुजरातची असल्यामुळे त्यावरती आदित्य ठाकरे आणि नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त केली. ही सगळी नाराजगी, हे सगळे राडे हे होतच राहणार, पण आनंद काही थांबणार नाही. या सगळ्यामध्ये एका माणसाचं कौतुक करावं लागेल, तो म्हणजे राहुल द्रविड. राहुल द्रविड असे होते ज्यांनी सतरा वर्षापासून या क्षणाची वाट बघितली. दोन हजार अकरा मध्ये त्यांनी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली, पण दहा वर्षानंतर राहुल द्रविड पुन्हा मैदानात परतले, ते म्हणजे भारतीय क्रिकेट टीमचे कोच म्हणून. खरं तर दोन हजार तेवीस मध्येच त्यांचा कार्यकाळ संपणार होता, पण बीसीसीआयने पुन्हा एका वर्षाची मुदत त्यांना वाढवून दिली. आणि मग काय, मग द्रविड सरांनी आणला तो थेट T twenty world cup. योगायोग म्हणजे सतरा वर्षांपूर्वी कॅप्टन म्हणून वानखेडे स्टेडियमवरती द्रविड यांचा प्रवास थांबला होता आणि पुन्हा एकदा वानखेडेवरतीच द्रविड यांनी ट्रॉफी आणून कोच पदाचाही प्रवास थांबवला. अगदी तसंच कॅप्टन रोहित शर्मा बद्दल. गळ्यात काळा दोरा बांधून छोट्याशा रोहितने टी ट्वेंटी पासूनच करिअरची सुरुवात केली होती आणि निवृत्ती घेतली ते सुद्धा टी ट्वेंटी मधूनच, तेही थेट ट्रॉफी आणून. साधं नाही. विराट, रोहित आणि जडेजा यांची टी ट्वेंटीची ही शेवटची मॅच होती, त्यामुळे या मॅच सोबत ते भावनेने सुद्धा जोडले गेले होते. फक्त तेच काय तर सगळे भारतीय सुद्धा जोडले गेले होते. तुम्हाला या मॅच बद्दल आणि भारताच्या विजयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.